कोलकाता येथे महिला डॉक्टरवर बलात्कार करून अतिशय निर्घृण हत्या करण्यात आली. या कृत्याच्या निषेधार्थ हिंगोली डॉक्टर असोसिएशन आणि ॲलोपॅथिक मेडिकल असोसिएशन त्यांच्याकडून एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन पुकारून हिंगोली शहरातून रॅली काढत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
या घटनेची तात्काळ निष्पक्ष चौकशी करून पारदर्शक तपास करून फास्ट ट्रॅक कोर्टाने निकाल लावून आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी आणि डॉक्टरवरील होणारे सततचे हल्ले थांबवण्यासाठी कडक केंद्रीय आरोग्य संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी आणि तिला गती देण्यासाठी तज्ज्ञ समितीची स्थापना आणि हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांना चांगल्या संरक्षणासाठी पूर्णपणे कार्यरत CCTV कॅमेरे आणि सुरक्षा रक्षक यासारख्या सुरक्षा उपाययोजनांमध्ये सुधारणा करणे तसेच वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाकडे रिझर्वेशनसाठी योग्य ऑन कॉल रूम आणि वसतिगृह प्रदान करावे अशा विविध मागण्यांचे निवेदन हिंगोली जिल्हाधिकारी यांना हिंगोली डॉक्टर असोसिएशन आणि ॲलोपॅथिक मेडिकल असोसिएशन यांच्याकडून देण्यात आले. Avesh Shaikh, MCN News, Hingoli.